जय श्रीकृष्ण माऊली. कसे आहात? छान आहात ना? असायलाच पाहिजे, कारण ज्ञानेश्वर माऊलीची तुम्ही ओवी अनुभवता. ज्ञानेश्वर माऊली का साधे आहेत का? ज्ञानाचे सागर आहेत ते. आणि त्यांच्या मुखातली ओवी जर ऐकली आपण तर आपल्याला पण ज्ञान होईल की नाही? आणि आधीच ती श्रीकृष्ण भगवंतांच्या मुखातून निघलेली आहे गीता, अर्जुनाला सांगितलेली, परत माऊलीच्या मुखातून निघली, म्हणजे दोनदा. लक्षात घ्या बरं, काय माऊलींनी उद्गारलेत माऊली, स्वतःच कुठेच उल्लेख केला नाही, श्री गुरु निवृत्तीचाच केलेला आहे. आता ऐका माऊली काय म्हणतात. आता देजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. माऊली म्हणतात, हे निवृत्ती दादा, तुम्ही माझे सद्गुरू आहात, म्हणून तुम्ही जसं बोलवाल तसं मी बोलेन. कसं बोलेन? जशी लाकडी बाहुली असते आणि तिला दोरा बांधलेला असतो, जसं नाचवलं तशी ती बाहुली नाचते, तसं गुरुमाऊली मला आता तुम्ही जे बोलाल ते मी करायला तयार आहे. तैसा मी अनुग्रही तू, साधूचा निरूपी तू, ते आपुलिया परी अलंकारी तू, भलतया परी. माऊली म्हणतात, दादा तुमचा मला अनुग्रह आहे, तुम्ही जे बोलाल ते मला मान्य आहे. माझ्या मस्तकावर हात ठेवा आणि मला आशीर्वाद द्या का मी हे गीताशास्त्र सहज मराठीतून करणार, कारण फक्त आपल्या आशीर्वादामुळे. माऊलींनी स्वतःचं ज्ञान मात्र प्रगट केलं नाही, उपमा गुरुला दिली आणि मग स्वतःचं ज्ञान प्रगट केलं.